सात मिनिटाच्या अंतरावर एकाच ठिकाणी दोन वेगवेगळ्या दुर्घटना होऊन यामध्ये बारा जण जखमी झाले असून दोन जण गंभीर आहेत. जखमींमध्ये सात महिलांचा समावेश आहे. ही घटना रिसोड सेनगाव मार्गावर शाही धाब्याजवळ दिनांक एकोणीस जानेवारी रोजी रात्री साडेदहा वाजता घडली. याबाबत माहिती अशी की रिसोडवरून हिंगोलीचे दिशेने जात असलेली एक कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या कडेला नालीमध्ये उतरली. सुदैवाने गाडीमध्ये असलेली एअरबॅग उघडली. या गाडीमध्ये प्रवास करत असलेले तिघे जणांना किरकोळ मार लागला, मात्र गाडीचे खूप मोठे नुकसान झाले आहे. सदर कार ही नवीन असल्याचे बोलले जात आहे. सदर घटना घडली असताना याच ठिकाणी सात मिनिटांच्या नंतर हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथून साखरपुड्याचा कार्यक्रम आटोपून रिसोड शहरातील पठाणपुरा भागातील नागरिक सेनगावच्या दिशेने रिसोडकडे येत असलेली क्रुझर रस्त्याच्या काम सुरू असल्याकारणाने रस्त्यावर मातीचा ढिगार टाकलेला आहे. सदर क्रुझर ही थेट मातीच्या ढिगारावर चढली. यामध्ये रिसोड शहरातील पठाणपुरा भागातील महिला व पुरुष प्रवास करत होते. सदर घटनेमध्ये सायराबी सरदार खान वय बेचाळीस, शमीम परवीन एजाज खान वय चाळीस, सरदार खान इस्माईल खान वय ऐंशी, सुलतानाबी नसीर खान वय पस्तीस, जायदाबी सय्यद रज्जाक वय पासष्ट, हसीनाबी उमर खान वय पस्तीस, फरजानाबी अस्लम खान वय पन्नास वर्ष, ताहेराबी इस्माईल खान वय पासष्ट हे जखमी झाले. सर्व जखमींना रिसोड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ भरती करण्यात आले. या ठिकाणी डॉक्टर गजानन वाशिमकर वैद्यकीय अधिकारी, स्वाती मुंडे सिस्टर, प्रल्हाद डाकोरे कक्षसेवक, विश्रांती रेठे कक्षसेवक, घनश्याम बुदनेर गार्ड उपचार यांनी उपचार केले असता यामध्ये सायराबी सरदार खान व शमीम परवीन एजाज खान यांची प्रकृती गंभीर असल्याकारणाने पुढील उपचाराकरिता वाशिम येथे रवाना करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच पठाणपुरा भागातील नागरिकांनी ग्रामीण रुग्णालय येथे मोठी गर्दी केली होती. क्रुझरमधील अन्य दोन तीन जणांना किरकोळ मार लागला असून कारमधील जखमीबद्दल मात्र माहिती मिळू शकली नाही. वतन न्यूजसाठी शेख अन्सारुद्दीन, रिसोड, जिल्हा वाशिम. आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.